काँग्रेस नेते राहुल गांधी हे भारत जोडो न्याय यात्रा घेऊन नंदुरबारमध्ये दाखल झालेत आणि नेमकं याच वेळी भाजपने राजकारणाचा डाव टाकत काँग्रेसचा मोठा नेता गळाला लावलाय. नंदुरबार जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि उत्तर महाराष्ट्रातील बडं काँग्रेसचं प्रस्थ म्हणून ओळखले जाणारे पद्माकर वळवी हे आता भाजपवासी झालेत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत वळवींनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. या राजकारणाचा मात्र आता लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता काँग्रेसचा हात सोडणारे पद्माकर वळवी नेमके कोण आहेत आणि त्यांच्या या निर्णयाने काँग्रेसचं कसं नुकसान होणार आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पद्माकर वळवी आघाडी सरकारच्या काळात आदिवासी विकास राज्यमंत्री तसंच क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री होते. नंदुरबार जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची धुराही त्यांच्याकडे होती. पण मंत्रीपद असतानाही त्यांना आपल्या कामाचा ठसा मात्र उमटवता आला नाही. 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. पद्माकर वळवी हे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार आहेत. वळवी यांनी राज्याच्या क्रीडा खात्याची सुद्धा धुरा सांभाळलेली आहे. नंदुरबार आणि उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेसचा मोठा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. 2009 मध्ये शहादा मतदारसंघातून ते विजयी झाले होते. तर वळवी यांच्या पत्नी या सुद्धा जिल्हा परिषद सदस्य आहेत. अविश्वास प्रस्तावाने वळवींची महाराष्ट्रात ओळख निर्माण कशी झाली तेही पाहूयात. वळवी यांचं नाव 2002 मध्ये चर्चेत आलं होतं. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांनी आणलेल्या अविश्वास प्रस्तावावेळी वळवी यांचं अपहरण केल्याचा आरोप झाला होता. 5 ते 12 जून या कालावधीत त्यांना मातोश्री क्लबवर ठेवण्यात आलं होतं. त्यावेळी घडलेल्या नाट्यमय घडामोडींमुळे वळवी यांचं नाव हे चांगलं चर्चेत आलं होतं. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने अद्यापही दुसरी यादी जाहीर केलेली नाहीये आणि त्या अगोदरच वळवी यांनी भाजपत प्रवेश केलाय. दुसरीकडे विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या विरोधात भाजपसह शिंदे गटात मोठी नाराजी आहे. त्यामुळे यंदा गावित यांना उमेदवारी मिळणार की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. पद्माकर वळवी काँग्रेस सोडणार अशा चर्चा या अनेक दिवसांपासून सुरू होत्या. मात्र राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा ही नंदुरबारमध्ये आल्यानंतर वळवींनी टायमिंग साधत काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतलाय असंच म्हणावं लागेल. तर मंडळी, यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.